हम राम कृष्ण हरे. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अन्नपूर्णा देवी बाबा भोले भंडारी यांनी अन्नपूर्णा देवीच्या रूपामध्ये असलेल्या माता पार्वती यांच्याकडून भिक्षा घेतल्यानंतर सर्व प्राणीमात्र अन्नामुळे एकदम जे व्याकुळ झाले होते ते परत ही सृष्टी पूर्वपदावर आल्यानंतर सर्व प्राणी मात्र आनंदित झाले. त्यानंतर आपण आपल्या जीवनामध्ये जे काही चांगले वाईट कर्म करतो आणि जीवनाच्या शेवटी ज्यावेळेला आपली अंत्ययात्रा संपते, अंतिम टप्पा येतो, त्यावेळेला आपल्या जीवनाचा टप्पा संपल्यानंतर जे कोणी पूर्ण आयुष्यामध्ये चांगले कर्म करू शकले नाहीत, वाईट कर्मामुळे त्यांच्या हातून सारखे वाईट गोष्टी घडून पापच वाढत गेल्यामुळे त्यांना यमलोकातून पुढे जावे लागते. त्यावर व्यास सांगतात, यावर काही मार्ग आहे का जेणेकरून आपण आपल्या हातून काही वाईट गोष्टी घडल्या तरीही आपले जीवन संपल्यानंतर आपली जी मृत्यूची जी यात्रा आहे ती सुखकारक होईल का? त्यासाठी आपण काय करावयास पाहिजे? त्यावर सनत कुमारजी सांगतात, हे महामुनी, हे महर्षी व्यास, जे कोणी वाईट कर्म करणारे जीव आहेत ते आरामशीर यमलोकीचा मार्ग सहज पार न करता कष्टदायक मार्ग क्रमण करीत असतात, त्यासाठी काय करावयास पाहिजे? त्यावर सनतकुमार महामुनी सांगतात, जे सज्जन महात्मे आहेत, दयाळू आहेत, सदा धर्माच्या मार्गावर चालतात, नेहमी दुसऱ्या सहाय्य करण्यास तत्पर असतात, पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये जो कोणी छत्री किंवा कपडे दान करतो किंवा रस्त्याच्या कडेने मार्गक्रमण करणाऱ्या लोकांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून झाडे लावतो किंवा फुलांचा बगीचा लावतो, अशा पुण्यवान महात्म्यांना आपला मृत्यू झाल्यानंतर जी काही आपली आत्मा आहे तिला नेण्यासाठी पुष्पक नावाचे विमान येत असते. जो कोणी पुण्यवान महात्मे साधू संतासाठी विश्राम करण्यासाठी सुंदर भवन बनवतो. त्या व्यतिरिक्त आणखी माता पिता, गुरु, ब्राह्मण, संत महात्म्यांचा आदर, त्यांची सेवा करतो. त्याचबरोबर अन्न आणि जल दान करतो. त्या व्यक्तीस यमपुरीचा रस्ता पार करण्यासाठी कशाचीही कमतरता भासत नाही. जो कोणी संत महात्मे, ज्ञानी ब्राह्मण यांची सेवा करतो, तो यमलोकी जाते वेळेस पायी न जाता त्याला यमदूत घोड्यावर बसवून घेऊन जातात. आपल्या या संसारामध्ये अन्नदान हे सर्वात उत्तम आहे, कारण अन्न खाऊन शरीराला पुष्टी मिळते. त्या अन्नापासून आपला धर्म प्रबळ होतो आणि आपलं शरीर म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष देण्यासाठी उत्तम साधन असून त्यामुळे प्रत्येक मानवाने अन्नदान करणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या घरी जे कोणी अतिथी पाहुणे येतील त्यांना आदरपूर्वक जलपान करून अन्नदान अवश्य करावयास पाहिजे. गरीब किंवा जे मागून खाणारी मंडळी आहे ते आपल्या दरवाजावर आल्यानंतर त्यांना कधीही खाली हात न पाठवता त्यांच्या झोळीमध्ये आपल्याला जसं जमेल तसे अन्नदान करावयास पाहिजे. अन्नदान करणारी ही सज्जन मंडळी स्वर्गामध्ये निवास करण्यासाठी जसे ते इथं सुखाने जगले तसेच ते वर सुद्धा आनंदाने जगू शकतात आणि सुख भोगू शकतात. अन्नदान हे सर्वांमध्ये श्रेष्ठ दान आहे. म्हणून आपण ज्या वेळेला या जगाचा निरोप घेऊ त्यापूर्वी आपल्या हाती आपल्या हातून अन्नदान रूपी सत्कर्म घडले म्हणजे भविष्यात ज्यावेळेला आपण या जगाचा निरोप घेऊ त्यावेळेला आपण आपल्या स्वगृही गेल्यानंतर काहीही कमतरता पडणार नाही, असे महर्षी भगवान व्यासांना सनत कुमारजी शिवमहापुराणातील या कथेमध्ये सांगत आहेत. म्हणून अन्नदान करा, आपल्या हातून जे घडेल ते करा. ओम नमः शिवाय. राम कृष्ण हरे. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने.
अथ रुद्राष्टकम्।
सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. आणि आपल्या घरी जो कोणीही अतिथी आल्यानंतर त्याला आपण कमीत कमी पाणी तरी पाजवा.
आपण जर तसे नाही केले, आपल्या भाग्यामध्ये जर काही पुण्याचा साठा झालेला आहे, त्या पुण्यातील तो वाटा आपला नक्कीच घेऊ जन्मात. त्यामुळे अतिथी देवो भव, अतिथी देवो भव म्हणून येणारी जी कोणीही व्यक्ती असेल, कुठल्याही रूपामध्ये असेल, त्यांना जसे जमेल तसे अन्नदान करा.